ऐतिहासिक संदर्भ आणि स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर पावना धरणात आहे. धरणात असल्याने पावसाळा आणि नंतरचे 4 असं 8 महिने हे मंदिर पाण्याखाली असते. फक्त 4 महिनेच भाविकांना या मंदिरात दर्शन घेता येते. हे मंदिर पाहण्यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून भाविक येतात. पावना धरण 1965 मध्ये बांधण्यात आलं, तर 1971 मध्ये धरणाचा वापर होण्यास सुरुवात झाली. धरणात पाणीसाठा केल्यानंतर हे ऐतिहासिक मंदिर पाण्याखाली जायला लागले. उन्हाळ्यात फक्त 3 ते 4 महिनेच हे मंदिर पाण्याबाहेर असते. यंदा मार्चअखेर हे मंदिर पाण्याबाहेर आलं आहे. जवळपास 700 ते 800 वर्ष जुनं हे मंदिर आहे. हेमाडपंथी शैलीत असलेले वाघेश्वर मंदिर पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्र आहे. संशोधनकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या मंदिराचे बांधकाम 11 किंवा 12व्या शतकात झाले असावे, कारण मंदिरासाठी वापरण्यात आलेले दगड हे एकमेकांना जोडून लावण्यात आले आहेत. तसंच मंदिरात काही शिलालेखही आढळले आहेत. संपूर्ण मंदिर दगडांनी बनवलं आहे. आता या मंदिराचा फक्त ढाचाच शिल्लक आहे. पुरातन मंदिर असल्याने अनेक ठिकाणी पडझड झाली आहे, तर आजूबाजूच्या भिंतीचे काही अवशेष शिल्लक राहिले आहेत. मंदिराचा कळस ढासळला आहे. फक्त गाभारा सध्या सुस्थितीत आहे. या मंदिराच्या चारही बाजूने भिंतींना भेगा पडल्या आहेत. काही अवशेष शिल्लक आहेत. या मंदिराचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचाही थेट संबंध आहे, असं जाणकार म्हणतात. कोकण सिंधुदुर्गची मोहीम फत्ते केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज वाघेश्वर मंदिरात दर्शनासाठी आले होते. तसंच छत्रपती शिवाजी महाराज तिकोणा व कठीणगड तुंग किल्ल्यावर आले.
की आवर्जून येथे दर्शनाला येत असत, असंही सांगितले जाते. सध्या या मंदिराची पडझड झाली आहे. पुरातत्व विभागाने मंदिराचे संवर्धन करावे अशी मागणी होत आहे. पुण्यातील मावळा येथील वाघेश्वर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे. बऱ्याच कालावधीनंतर भाविकांना मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन करता येणार आहे. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.